श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, पुढील अकरा मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. परमेश्वराने, भगवंतानी हा संदेश तुझ्या अडचणी दूर करण्यासाठी तुझ्यापर्यंत पाठवलेला एक आशीर्वाद मानून याचा स्वीकार कर. तू ज्या क्षणाला हा ऐकत असशील त्याच्या अकरा मिनिटानंतर तुला एक आनंदाची बातमी मिळणार आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या आयुष्यात ते ते घडू लागेल ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देवाकडून तुम्हाला पाठवल्या जात आहेत. जर तुम्ही ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करण्यास तत्पर आहे. देव तुमच्यासाठी एक द्वार खोलू इच्छितात. त्या द्वारातून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे अद्भुत आणि चमत्कारिक आहेत. जर तुम्ही या द्वारात प्रवेश मिळवू इच्छित असाल तर होय देवा, मी इच्छित आहे असे टाईप करा, तेव्हाच ते द्वार तुमच्यासाठी उघडले जाईल. जो इच्छित नाही, देवाचे आशीर्वाद प्राप्त करू शकत नाही, जो देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण नाही, जो देवाचे स्मरण करत नाही, त्यासाठी कायमचे ते द्वार त्यासाठी बंद राहील. आणि जो विश्वासाने, श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणाने देवाच्या नामाचे स्मरण करतो, देवावर संपूर्ण विश्वास ठेवतो, त्यासाठी ते द्वार उघडल्या जात आहे. जर तुम्ही स्वामीप्रिय भक्त आहात तर होय देवा, माझ्यासाठी ते द्वार उघडा असे टाईप करा. तुम्ही जेव्हा या द्वारावर ठोठावाल, देवाची भक्तिभावाने श्रद्धायुक्त अंतःकरणाने सेवा करणे सुरू कराल, तेव्हा तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधीही न प्राप्त झालेल्या संधी तुम्हाला दिल्या जातील, तुम्हाला मिळतील आणि तुम्ही त्या संधींना आपल्या आयुष्यात निर्माण करण्यासाठी जे काही कर्म केले आहे ते फळाला येईल आणि तुम्ही ते यश प्राप्त कराल. तुम्ही जे काही मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहात ते नक्कीच मिळेल, कारण येणारे आशीर्वाद, चमत्कार हे तुमच्यासाठी देण्यात येत आहेत. या द्वारातून आनंद, उत्साह, प्रगती आणि खूप काही लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहे. जर तुम्ही आर्थिक प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहात तर तुमच्यासाठी ती संधीही येत आहे. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणा. पुष्कळ लोक विश्वास करतात आणि पुष्कळ लोक अविश्वास दाखवतात. तेव्हा जे काही खरे भक्त आहेत, जे विश्वासाने देवापर्यंत येतात, त्यांना ते द्वार उघडे मिळते आणि त्यांना सहज प्रवेश मिळवता येतो. जर तुम्ही ते भाग्यशाली आहात तर तुम्ही अगदी या क्षणाला सुद्धा त्यात प्रवेश कराल आणि तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील.
देव म्हणतात, बाळा, तुझे भोग कमी करण्यासाठी मी काही योजना केल्या आहेत, त्यामुळे तुझे संकटे टाळले जाणार आहेत. तुला जे काही संघर्ष आहेत ते कमी होताना दिसून येणार आहेत. देव म्हणतात, पूर्वी काही चुकांमुळे तुम्ही अपराधी ठरला आहात. तुमच्या मनात ती भावना खूप काही काळ होती, पण आता मात्र तुम्हाला ती भावना नसावी, कारण तुम्ही त्यातून मुक्त झाला आहात. तुम्ही जे काही प्रायश्चित्त केले आहे देवाने ते स्वीकार केले आहे. तुम्ही क्षमा मागितली आहे, त्यासाठी देवाने तुम्हाला क्षमादान केले आहे. देव म्हणतात, जेव्हा तू माझे नामस्मरण केले आहेस त्या क्षणाला तू त्या पापातून मुक्तता प्राप्त केली आहेस. बाळा, तू आता त्या कर्मातून मुक्त आहेस. तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद हे चमत्कारिक रूपात येत आहेत. तुम्ही देवाकडे ज्यासाठी क्षमा याचना केली आहे त्यातून तुम्हाला मुक्त करण्यात आले आहे. देवांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही आता ते सुख अनुभव करणार आहात. तुमच्या विचारांमध्ये आता ते सर्व काही सोडून द्या जे नकारात्मक आहे. जे नकारात्मक आहे ते तुमच्यातून देव काढून घेत आहेत. अगदी या द्वाराच्या बाहेर ते तुम्हाला दिसणार सुद्धा नाही आणि तुम्ही या द्वारात प्रवेश करताच सुख, संपन्नता, आरोग्यता आणि विपुलतेचा अनुभव तुम्हाला येणार आहे. जर तुम्ही या क्षणाला सज्ज असाल तर दोन पावले पुढे या आणि या द्वारात प्रवेश करा, कारण देव तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही जर या द्वारात प्रवेश केलात तर तुमच्या जीवनातील ते सर्व काही संघर्ष देव अगदी या क्षणाला संपवायला तयार आहे. या द्वारात पर्यंत तेच भक्त पोहोचू शकतात जे पुण्यवान आहेत, जे भाग्यशाली आहेत, जे निरंतर चांगले कर्म करतात, कधीही कुणाशी वाईट भावना ठेवून वागत नाहीत, कुणालाही खालीपणा दाखवू इच्छित नाहीत, कुणाचाही अपमान करत नाहीत, कुणावरही खूप काही रागावत नाहीत आणि जे निरंतर खऱ्या भावनेने परिपूर्ण असतात, जे शुद्ध अंतःकरणाने देवाचे स्मरण करतात, तेच फक्त या द्वारातून प्रवेश करू इच्छितात आणि त्यांनाच प्रवेश मिळणार आहे. देव म्हणतात, तू जर या माझ्या अटी मान्य करत असशील तरच तुला प्रवेश आहे. जे कोणी लबाड आहे, स्वार्थी आहे, खूप काही कपटी आहेत आणि खूप काही धूर्त आहेत त्यांना या सुंदर द्वारात प्रवेश मिळणार नाही, कारण हे देवाचे द्वार आहे. या देवाच्या द्वारातून तेच प्रवेश करतात जे देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात, जे निरंतर अकर्मी आहेत, कुणावरही विश्वास न ठेवता फक्त चुकीच्या मार्गाने जाऊ इच्छितात, खूप काही धन संपत्ती इतरांजाऊन लुबाडू इच्छितात, कुणाच्यावरही मालमत्तेवर अधिकार गाजवू इच्छितात, कुणालाही असे खाली दाखवून आपण त्यांचा अधिकार हिसकावू पाहतात, त्यांना या द्वारात प्रवेश नाही.
जे कोणी शुद्ध अंतःकरणाने, शांततेने आणि आनंदाने देवाचे स्मरण करत या दरवाजात, या द्वारात प्रवेश करू इच्छितात त्यांच्यासाठी हे द्वार सदैव उघडे दिसेल आणि तो सहज देवाचा भक्त, देवाचे नामस्मरण करणारा, न चिंता करणारा आणि स्वतःला देवाचा पुत्र बाळ मानणारा यात सहज प्रवेश करेल आणि त्याच्या आयुष्याचे सोने होईल. हे एक देवाने निर्माण केलेले तुमच्यासाठी सुखाचे द्वार आहे, ज्यातून तुमच्यासाठी सुख, संपन्नता, वैभव, आनंद आणि तुमच्या नात्यातील गोडवा देणारे हे द्वार आहे. यातून तुम्ही आजपर्यंत जे काही प्राप्त केले असेल, ते जे काही सुख आहे ते तुम्हाला मिळाले असेल ते याच द्वारातून मिळत आहे. विश्वास ठेवा आणि देवाच्या अफाट शक्तीवर, अनंत शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देवाचे अफाट कार्य तुमच्यासाठी सतत सुरू आहे. देव म्हणतात की माझ्या प्रिय बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू पुढे चाल, तू तुझ्या कर्मांसाठी दोन पावले पुढे उचल. होय देवा, मी दोन पावले पुढे उचलायला तयार आहे, सज्ज आहे, असे टाईप करा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. तुमच्या मनाप्रमाणे काहीतरी घडणार आहे, जे तुमचे घाबरणे, तुम्हाला भीती वाटणे यातून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तुम्ही लवकरच त्या चिंतेतून मुक्त व्हाल आणि देव तुमची निवड अशा ठिकाणी करणार आहे जिथे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आनंद लपलेला आहे. तुम्ही चिंतामुक्त होणार आणि आनंदी जीवन जगणार यासाठी तयार आहात. तुमचे सोन्याचे दिवस सुरू होणार आहेत. जर तुम्ही हा संघर्ष टाळून आनंदी राहण्यासाठी तत्पर असाल तर देव ती कृपा करत आहेत. तुम्ही ती स्वीकार करावी. तुम्ही जे काही स्वप्न बघितले आहे ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. जो कोणी हा संदेश दुर्लक्षित करतील त्यासाठी हे द्वार कायमचे बंद होईल आणि जे कोणी या द्वारासाठी तत्पर असतील आणि देवाचे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तत्पर असतील त्यासाठी हे द्वार उघडले जाईल आणि तुम्ही प्रवेश मिळवाल. तुमच्यासाठी देव आनंदी आनंद देत आहेत. तुमच्या मार्गातले अडथळे नष्ट केल्या जात आहेत. तुम्ही अजिबात दुर्लक्ष केले नाही आणि हा संदेश पूर्ण स्वीकार केला तर तुम्ही देवाचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. मोठे कठीण तुमच्या जीवनातून संपून जाईल आणि तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण केल्या जाईल. तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात आणि हा संपूर्ण संदेश ऐकला आहे म्हणून देवाने तुमच्यासाठी खूप मोठा आनंद पाठवण्याचे ठरवले आहे. तो आनंद या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यापर्यंत येईल. हे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जातील. तुम्ही भाग्यशाली आहात म्हणूनच तुमची निवड करण्यात आली आहे. आता तुम्ही निश्चिंत असावे आणि पुढे पाऊल टाकावे. देव तुमचे संघर्ष कमी करत आहे.
तुम्हाला भयमुक्त करण्यात येत आहे, चिंतामुक्त करण्यात येत आहे. तुम्ही नशीबवान ठरला आहात, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना ती शक्ती, ते दिव्य आशीर्वाद प्राप्त हो. स्वामी माऊली तुमचे सर्व काही स्वप्न पूर्ण करोत आणि तुमचे भोग संपोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.